चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. जन्मस्थळ महू, मध्य प्रदेश. त्यानंतर हे दिनदर्शिकेनुसार माहिती देत आहे. याच्यामध्ये महत्त्वाची घटना आहे की बावीस एप्रिल जागतिक समता दिन आणि एकोणतीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस अनागरिक धम्मपाल स्मृती दिन आहे. त्यानंतर तेवीस तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर विठ्ठल रामजी शिंदे जयंती. त्यानंतर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले जयंती. अठरा एप्रिल जागतिक वारसा हक्क दिन. अकरा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू कोड बिल संसदे सरकारपुढे ठेवले. एक एप्रिल एकोणीसशे एकवीस मुंबई कायदे मंडळाची पहिली बैठक. दोन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस कॉलेजमध्ये देविकाबाई दामोदर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सभा. दोन एप्रिल एकोणीसशे एकोणसाठ दलाई लामा यांचा भारतात आश्रय. तीन एप्रिल एकोणीसशे तेवीस doctor Babasaheb Ambedkar D S C व ॲट व बार ॲट ला पूर्ण करून भारतात परत आले. म्हणजे बत्तीसाव्या वर्षी त्यांनी डी एस सी व बार ॲट ला ह्या दोन डिग्र्या पूर्ण करून भारतात आले. तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस बहिष्कृत भारत पहिला अंक प्रकाशित. तीन एप्रिल एकोणीसशे पंचावन्न चीनचे राष्ट्रपती यू चान टूनच्या सत्कारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण. तीन एप्रिल एकोणीसशे तेरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड महाराज शिष्यवृत्ती मंजूर. म्हणजे चार एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली. पाच एप्रिल एकोणीसशे दहा अस्पृश्यांचा प्रवेश ठराव मंजूर. पाच एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस नवी दिल्ली येथे ब्रिटिश त्रिसदस्यीय मंडळाची मुलाखत बाबासाहेबांनी घेतली. सहा एप्रिल एकोणीसशे चौतीस बोरगाव बलोडी जिल्हा वर्धा येथे अस्पृश्य परिषदेत स्त्री शिक्षण सवलती व वैवाहिक बाबत सुधारणा ठराव पास.